ग्लोबल मराठी न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे.
आज अ, अहिल्यानगर जिल्ह्यामधील पाथर्डी तालुक्यामधील आपलं एक असणारं कान्होबा देवस्थान म्हणजे नाथ संप्रदायाचं हे देवस्थान आहे आणि तिथं नाथ भक्त हे दर गुरुवारी महाआरती करता ज्यावेळेला सकाळच्या वेळेला येत असताना मागच्या गुरुवारी त्यांना मारहाण झाली, दगडफेक झाली आणि त्यांना या ठिकाणून पळून लावण्यात आलं. म्हणजे कुठेतरी या जिहादी प्रवृत्ती या आता आपल्या सर्व हिंदू बांधवांना देखील रोखण्याकरता एकत्रित येऊन कुठेतरी हे षडयंत्र असण्याचं काम देखील करतात. कारण आज- अचानकरित्या असं कधी घडू शकत नाही की कुठेतरी कोणतरी अचानक आलं, अचानक काहीतरी घडलं. पण या लोकांनी अशा पद्धतीच्या प्रवृत्त्या या सातत्यानं आपल्याला कुठेतरी महाराष्ट्रामध्ये उदयास येत असताना पाहायला मिळतात. त्यामुळं कुठेतरी अशा प्रवृत्तींना आज कायदेशीररित्या ते आधार घेतात. कोणाचाही लक्ष नसताना त्या कोणाचंही लक्ष नसताना त्या कागदपत्रावरती नाव लावायचं, काही अधिकाऱ्यांची संगनमत करायची आणि देवस्थानच्या ज्या जमिनी असतील, देवस्थान असतील त्या ठिकाणी आपला हक्क सांगायचं काम या सगळ्या मंडळींनी केलेलं आहे. त्यामुळं त्याचा एक आज आपल्या सर्व हिंदू बांधवांना रक्षण देण्याकरता महाआरतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता आणि दरवर्षी ही प्रथा दर गुरुवारी ही प्रत्येक आठवड्यामध्ये संपन्न होणार आहे. जर याला कोणी विरोध केला तर त्याला जशास तसे उत्तर देण्याकरता आमचा हिंदू एकत्रित येऊन या ठिकाणी उत्तर देणार आहे.
तर ती संतांची भूमी आणि नाथ पंथांचे मढी असेल, मायंबा असेल, आपला जवखेडे खालसा येथील कान्होबा देवस्थान आहे. इथं मागच्या गुरुवारी जे आमच्या हिंदू बांधवावर हल्ला झाला, फक्त ते निमित्त मात्र आरतीसाठी होते, म्हणून अतिशय पवित्र भावनांची त्यांची भावना शुद्ध होती इथे, परंतु तिथे त्याला मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी विरोध केला, त्यांना मारहाण केली आणि कुठंतरी हिंदू बांधवांना वाटले की आता संघटित येऊन एकत्रित येऊन इथल्या आपल्या ज्या पूर्वीपासूनच्या प्रथा परंपरा आहेत आरती ही सुरू केली पाहिजे, म्हणून आज इथे संत महंत आमदार संग्रामभैया जगताप सगळेजण आलेले आहेत. अनेक ठिकाणी आमच्या गोरक्षकांवर हल्ले होतात, मागच्या वेळेस तिसगावला हल्ला अशा प्रकारचा ठिकाणी एकत्र येऊन अशा प्रवृत्तीच्या विरोधात एकत्र येऊन संघटित अशा तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आज या ठिकाणी सर्व पंचक्रोशीतून जिल्हाभरातून आलेले सर्व भाविक भक्तांचं मनापासून आभार मानते की त्यांनी आज ही महाआरतीची सुरुवात या ठिकाणी केलेली आहे.